हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर हा पॉडकास्ट, आजचा पॉडकास्ट तुम्ही असं समजू शकता की भटकी वेडेच्या थोडंसं आधीच्या पॉडकास्टचं एक्सटेन्शन आहे. त्याच्यामध्ये जी गोष्ट मी थोड्या कवर करायच्या राहून गेलेल्या, तर त्या मी ह्या पॉडकास्टमध्ये कवर करते. कारण झालं असं, तो जो पॉडकास्ट होता तो पॉडकास्ट पर्टिक्युलरली त्या एका पर्टिक्युलर व्हिडिओचं रिॲक्शन होतं, जे ह्या बायकाच आहेत वाला तो जो हे आहे की सगळं बायकांवर ढकलून द्यायचं आणि स्वतः एक बाई असून दुसऱ्यांना बोलायचं, म्हणजे हेच हा ह्यांचा डायलॉग आहे. म्हणजे हे नेहमी असं बोलत असतात की एक बाई असून दुसऱ्या बाईचे पाय खेचते, एक बाईच दुसऱ्या बाईचे पाय खेचते. हा नेहमी ह्यांचा सततचा पेटंट डायलॉग आहे. मला तर त्या डायलॉगचा काही सेन्सच बनत नाही, कारण हा डायलॉग मारणारी पण बाईच असते. सो नक्की आहात ना तुम्ही बाई, बाई माणसं? म्हणजे हे सगळे मला वाटतं बाई माणूस आहेत ना, म्हणून ह्यांना असं वाटतं की बायकांबद्दल बोललं पाहिजे. मग ह्या काय आहेत? जर इतर बायकाबद्दल तुम्ही जर असं म्हणता तर तुम्ही पण बाईच आहात, एक स्त्रीच आहात, तुम्ही पण स्त्रीच आहात ना. ओ स्त्री, तुम कल परसो तेरसो कभी मत आना. सो आज जी गोष्ट मी तुमच्याबरोबर बोलणार आहे, ज्या गोष्टीबाबत बोलणार आहे, ती गोष्ट मला त्याच पॉडकास्टमध्ये शेअर करायची होती, पण मी नाही केली, कारण मला ते मिक्स करायचं नव्हतं म्हणून. पण मला बोलायचं तर जरूर होतं. आणि दुसरी गोष्ट, ह्या थ्रू मला अजून एक म्हणजे एक गोष्ट लक्षात आली की बरखेने पण कसं खोटेपणा केला आहे आणि जे काही ती भोळेपणाचा आव आणते आणि जे काही असं तिने एका कॉमेंटमध्ये लिहिलं होतं, हे मी बरखा बिजुरीबद्दल बोलते. बरखा बिजुरीने त्या कॉमेंटमध्ये लिहिलं होतं, ज्या गोष्टीचं प्रमोशन बरखाने पण केलं आहे, हिनेही केलं आहे. तर बरखेला पण खूप बॅकलॅश आला आणि लोकांनी खूप बोललं. तर कॉमेंट्स ऑब्व्हियसली तिने डिलीट केल्या, बट एका कॉमेंटला तिने रिप्लाय केला होता की नाही, मी ह्याच्या पुढे नाही करणार. आणि त्या बाईने पण तिला म्हटलं होतं की मला तुझ्यातला हाच गुण आवडतो की तू एक्सेप्ट करते वगैरे. तर त्याबद्दल पण मला थोडंसं बोलायचं आहे, तर आपण ते सगळंच बोलूया, खूप कन्फ्युजन नको. Let's start the podcast. Yes, तर आजचं पॉडकास्ट असणार आहे I don't want इटच्या प्रमोशनबद्दल. मला एक गोष्ट कळत नाही ह्याच्याबद्दल, ही भटकी इवन तिचं काय ते सो कॉल्ड इंटरव्ह्यू झाला, इंटरव्ह्यू पॉडकास्ट झाला, त्याच्यामध्येही बोलली होती की मला बऱ्याचशा कॉमेंट्स आल्या आणि लोकं म्हणत होते की तू का केलंस हे प्रमोशन, आणि तू जरी तू म्हणाली असलीस की डॉक्टरला विचारूनच करा, डॉक्टरला विचारूनच करा, तर जरी तू असं म्हणतेस तर मग जर तुला माहिती आहे ह्या गोष्टी डॉक्टरला विचारून डॉक्टरच्या सल्ल्याप्रमाणेच केल्या पाहिजे, तर लोकं डॉक्टरकडे जातील, ते तू कशाला सांगते? एक्झॅक्टली लोकांनी हा प्रश्न अगदी बरोबर विचारला आणि त्याचं उत्तर तुझ्याकडे नाही आहे, कारण तू त्यातही ते फिरवून टाकलंस की नाही मी सांगितलं आहे, मला जे सांगायचं होतं ते मी सांगितलं, मला माझा पर्स्पेक्टिव्ह वेगळा आहे, लोकांना काय वाटतं त्यांचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा आहे आणि काही लोकं मला असेही म्हणाले की ह्याचे जर काही दुष्परिणाम झाले तर मग आम्ही तुझ्यावर केस करू वगैरे, पण असं होऊ नाही शकत. तर रिअली म्हणजे तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या जीवाशी खेळता, एखाद्या नाही कितीतरी व्यक्तींच्या जीवाशी अक्षरशः खेळता आणि अगदी म्हणजे तोऱ्यात सांगता की मला ह्या गोष्टीचे पैसे मिळतात आणि म्हणून मी त्यासाठी केलं आहे आणि मी डिस्क्लेमर पण दिला आहे. डिस्क्लेमर म्हणजे तसा डिस्क्लेमर नाही, बोलण्या बोलण्यातच मी तर क्लिअर केलं आहे की मी कोणाला जबरदस्ती करत नाही आहे, तुम्ही डॉक्टरांना विचारूनच करा, पण तरीही तुम्ही केलात आणि तुम्हाला जर काही झालं तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी माझी नाही, कारण तुम्ही तुमच्या मनाने घेतलं आहे, मी थोडीच तुम्हाला आणून दिली आहे ती गोळी किंवा मी. सो ह्या गोष्टीचा अर्थ काय होतो भटके? अगं भलेही चल तुझ्यावर काही होणार नाही, तुझं असं म्हणणं आहे की मला काही नाही होऊ शकत, माझ्यावर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी नाही आहे, पण एखाद्या जीवाचं तर काही नुकसान झालं तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी तर तुझी आहे, ती तर तू झिडकारू नाही शकत. भलेही कायद्याने तुझ्यावर कारवाई नाही होणार, पण एखादा जीव गेला ना तर त्याच्या बदल्यात काय होईल ना, तुमचं सो कॉल तू जिला मानतेस ना खूप, तुझी आयकॉन आहे आणि तू तिला फॉलो करते, तर तिच्या म्हणण्यानुसार जो कर्मा फिरून येईल ना त्या कर्माचं काय करशील गं? आणि तुला काही गोष्टी होतात तुझ्या बाबतीत, काही गोष्टी झाल्या किंवा काही गोष्टींचा तू धसका घेतलास, तर त्या गोष्टी का झाल्या, केव्हा झाल्या, कुठल्या गोष्टीमुळे झाल्या, कदाचित त्या अशाच कुठल्या गोष्टीचा परिणाम तर नाही ना, ह्या गोष्टी पण जरा विचार कर, ह्या गोष्टींचाही विचार कर आणि तेव्हा तुला रिअलाईज होईल की कायद्याने काही होणार नाही म्हणून मी बिंदास्त म्हणजे मी काही करेन, मी पैसे कमवेन, मी कमवायला इथे आहे, ते तुमचं तुम्ही बघा आणि मी हे मेक शुअर केलं आहे की माझं कोणी काही करू शकत नाही किंवा माझं काही होणार नाही, तर लोकांचं वाटेल ते होऊ दे, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी, त्यांच्या जीवाची रिस्पॉन्सिबिलिटी माझी नाही, मला माझा पैसा मिळाला आहे बस, माझी रिस्पॉन्सिबिलिटी तिथेच संपते. हे जे तुला असं वाटतं ना ते तसं होत नसतं, कारण त्याचा हिसाब किताब, त्याचं कोर्ट, त्याचा कायदा तो वेगळा चालतो, त्याचं एक वेगळं हे आहे, ते आपल्या कोणालाच दिसत नाही. त्यामुळे आपण जेव्हा काही करतो ना तेव्हा पूर्ण विचारांती करावं आणि ॲटलिस्ट आपल्याला काही गोष्टींचा अनुभव आल्यानंतर तरी त्याबाबत विचार करावा, कुठेतरी ते रिलेट करावं की आपण हे केलं आहे ते योग्य केलं आहे की नाही. तू त्या पॉडकास्टमध्ये म्हणत होती की अरे मला गेमिंगमधनं तर इतके पैसे मिळतात आणि गेमिंगमधनं तर इतके पैसे पण मिळाले असते, पण आम्ही ते घेत नाही, आम्ही एकदम विचार करून घेतो आणि आम्ही जेन्युइन प्रोडक्ट, म्हणजे याचा अर्थ तू ह्याची खात्री देतेस हे जेन्युइन प्रोडक्ट आहे, हे जेन्युइन प्रोडक्ट तू लोकांसमोर देत आहेस. आणि जर इतकीच खरी आहेस, इतकीच खरी होतीस तर मग कॉमेंट सेक्शन ऑन ठेवायचं होतं ना, कॉमेंट सेक्शन का ऑफ करून ठेवलंस तू? अरे ते गेमिंग तरी परवडलं, कारण ते गेमिंग वगैरे काय असं साध्या लोकांचे चाळे नाहीत, ते मूर्ख लोकच त्यात उतरतात. पण तू जे करतेस ना ते त्याच्याहून महापाप आहे. तर गेमिंगमध्ये मला पैसे मिळतील आणि मी गेमिंगचं नाही प्रमोट करत म्हणून मी खूप अशी काहीतरी महान आहे आणि मी खूप लोकांचे जीव वाचवले असं अजिबात नाही आहे, संसार वाचवले असं अजिबात नाही आहे. जर तू ते रिजेक्ट करून जितकं पुण्य कमावलं असशील ना त्याच्यापेक्षा महापाप तू ह्या गोष्टीची ॲड करून केलं आहे. काय नॉनसेन्स ॲड आहे ही. म्हणजे एवढी जर एखादी सॉर्टेड बाई आहे ना तर तिने ही पण ॲड घेतली नसती. काय तर म्हणे मी तर त्यांना क्लिअर सांगितलं होतं, जर तुम्ही म्हणाल की मी हे यूज केले वगैरे सांगा तर ते माझ्याकडनं होणार नाही, तर मी ते सांगणार नाही. अगो बाई आता काय करायचं मग? हां, तुला यूज करायला मग पॅकेट आणून द्यायचे लोकांनी फुकट, की तुझं काय आता तुझी कुठली पद्धत आहे ते लोकांनी जाणून घ्यायला तुला DM करायचे की काय करायचं, की आता तुझे काय चरण प्यायचं पाणी चरणामृत काय म्हणजे काय करावं अशी अपेक्षा आहे. खूप महान काम केलंस गं, फक्त ही लाईन न बोलता बाकी तर सगळं बोलून मोकळी झालीस तू. अरे ते डॉक्टर लोक शिव्या घालतात तुम्हाला. ते डॉक्टर म्हणतात की अरे कुठली डोकेदुखी काय माहिती लोकांनी काय दाखवले लोकांना, साला सगळे स्वतःलाच डॉक्टर समजायला लागले. आम्ही इथे झक मारली, एवढे पैसे वाया घालवले, एवढं शिक्षण घेतलं, एवढं सगळ्या गोष्टी केल्या, एवढं सगळं शिकलो, आमची वयाची किती वर्ष घालवली आणि हे आता हे तोत्या लोक ह्या लोकांचे हे घेऊन येतात की हे वापरलं तर चालेल का, ते वापरलं तर चालेल का. अरे कशाला तुम्ही ज्या गोष्टीमध्ये आपली एक्सपर्टीज नाही आहे, आपल्याला नाही माहिती, त्या गोष्टीमध्ये आपलं ज्ञान पाजळता. असे कितीतरी लोक आहेत जे मजेसाठी मग ह्या गोळ्या घेतात किंवा त्यांना त्याची लत लागते, ते घेतच राहतात घेतच राहतात, कंपनीचं काय नाही जात आहे. तुम्ही विष विकताय, तुम्हाला कळतंय का किती लोकांचे जीव जात आहेत, किती लोकांना इन्फर्टिलिटी येते, किती लोकांना त्याचे ॲडवर्स इफेक्ट फेस करावे लागले आहेत, त्यांना एकदम टर्मिनल इलनेस झालेले आहेत, त्याच्यामुळे कितीतरी आजार होतात. तुम्हाला काय माहिती आहे का? आगाना पिछा ते गोळ्याच्या पॅकेटवाल्यांनी पण त्याच्यामध्ये एक असं एक डिस्क्लेमर टाकला किंवा असं असं की दिस माईट कॉज दिस, म्हणजे ते हे तर असं झालं की ते सिगरेटच्या पाकिटावर लिहिलेलं असतं ना, smoking is injurious to health आणि it can cause cancer or it can म्हणजे मरू शकता, स्मोकिंग टाळा, असं काय काय ते सगळं असं लिहिलेलं असतं, असं गाल फाटलेला माणूस दाखवलेला असतो. म्हणजे त्यांचं काम झालं, मग तुमचं गाल फाडायचे का गाण फाडायचे ते तुमचं तुम्ही ठरवा, असं आहे ह्यांचं. आता तुमचं काय फोडायचं आहे, हां, तुमची अंडी फोडायची आहेत की आणि काय फोडायचे आहेत ते फोडाफोडी ते तुमचं तुम्ही, कुठे फोड आला तर त्याला भटकी जबाबदार नाही, नाही ती कंपनी जबाबदार आहे, कारण आतमध्ये लिफलेटवरती लिहिलेलं असतं, नीट वाचा कधी तुम्ही, त्याच्यामुळे कोणीही तुमची जबाबदारी घेत नसतं.
तर जीव वाचवणारा एकच आहे, जो देवानंतर येतो देवच एकच आहे. तर जो देव आहे, जे काही आहे ते नॅचरली आणि व्यवस्थित होऊ द्यायचं, त्याच्यामध्ये आपण खोळंबा आणू नये. आणि जर त्यानंतर जर कोण येत असेल तर ते म्हणजे डॉक्टर. तर डिरेक्टली डॉक्टरकडे जा, ह्यांच्या फालतूगिरीमध्ये अडकू नका. हे काय वाटेल ते सांगते ही बाई बावळट. काय तर म्हणे गुलूगुलू करताना कधी भानच राहत नाही, मग भान नाही राहिलं की मग काहीतरी होऊन जातं, त्याचं नव्हतं होतं, आणि मग तुम्ही हे वापरून लगेचच तुम्ही घेतलं पाहिजे, मग हे घेतल्याबरोबर काय स्पर्म्सला पोचायला देत नाही, आणि तर एगच रिलीज करत नाही, आणि जरी एग रिलीज झालं तरी पण मग ते एग रिलीज झालेलं एग युटरसला चिकटूच देत नाही. वा वा वा, what a script. काय रे बाबा, कुठे तोफेवर बसवून उडवू ग तुला लुकडे. काय बाई आहे, कुठे उडत असते काय माहिती. आता बघायला लागेल हिची तोफ, हिची तोफ रिकामी आहे की भरलेली आहे. म्हणजे इतकं वाह्यात आहे ना ह्या बायकांसाठी ना, असे शब्द आणि असेच विचार येतात डोक्यात. तुमची मुलं झाली ना मग सांभाळा त्यांना, दुसऱ्यांना नका फालतूचं ज्ञान देऊन वांज करून ठेवू. हां, हे कधी फिरून येईल ना तेव्हा कळेल, मग तेव्हा वेळ निघून गेलेली असेल. मग काय करणार या पैशाचं? नाही, तुम्हाला असं वाटेल की असं कशाला आपण बोलायचं, कशाला हार्श, पण ह्या लोकांना ना समजतच नाही. यांना अशी उदाहरणं दिल्याशिवाय यांना समजतच नाही. इवन अशी उदाहरणं देऊनही या लोकांना समजत नाही, कारण इतक्या निब्बर कातडीचे आणि इतकी निगरगठ्ठ आहेत ना, हे पैशासाठी इतके खाली पडलेले आहेत ना. फक्त हे उदाहरण मी ह्यासाठी देते की जर तुम्ही दुसऱ्यांचा विचार करू शकत नाही ना, तर आम्ही पण तुमचा विचार का करू? जर तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्याची काय पडली नाही आहे, त्यांच्या आयुष्याची रिस्पॉन्सिबिलिटी त्यांनी घ्यायची आहे, तर तुमच्या पण डीड्सची जे तुम्ही कामं केली आहेत ना, तुमच्या कर्माची रिस्पॉन्सिबिलिटी पण तुम्ही घ्या. मग आम्ही काही बोलायला मोकळे ना, आम्ही पण तुम्हाला जस्ट एक चेतावणी देतोय की हे असं आहे, हे असं होतं किंवा होऊ शकतं, पण मग ते तरीही तुम्हाला तो व्हिडिओ ठेवायचा आहे नाही ठेवायचा आहे, अशा गोष्टी प्रमोट करायच्या आहेत नाही करायच्या आहेत, आणि त्यातनं होणारे दुष्परिणाम झेलायचे आहेत नाही झेलायचे आहेत, तो तुमचा प्रश्न आहे. जसं तुम्ही इतरांना ज्ञान देता ना की आम्ही तर सांगितलंय डॉक्टरांना विचारा, पण नंतर मग काय झालं तर तो तुमचा प्रश्न आहे, आम्ही तुम्हाला जबरदस्ती नाही केली. सेम जर आम्ही तुम्हाला फक्त सांगितलं की हे असं करू नये, पण जर तुम्ही ते केलं आणि त्याचे काही दुष्परिणाम झाले तर तो तुमचा लुकआउट आहे. As simple as that. मुळात तर किती फनी आहे बघा. पहिले तर ही बाई बोलली की ते असं काम करतं की ते तुमचे एगच रिलीज होऊ देत नाहीत. ओके, मग आणि स्पर्म्स एगपर्यंत पोचू देत नाही, हे दुसरं. ओके, आणि मग तिसरं काय, जर एग फर्टिलाइज झालेच तर ते युटरसला चिकटूच देत नाही. अरे आता म्हणजे हे तुझ्या पहिल्या स्टेटमेंटवर डाऊट नाही आहे का? म्हणजे इथेच कळलं ना की किती रिलायबल आहे ते गोळी, आणि तू काय ठासून सांगते लोकांना. पहिल्यांदा तू बोलली की सगळ्यात पहिले ते एग रिलीजच होऊ देत नाहीत, आणि नंतर तू बोलते की चुकून झालेच. असं कसं चुकून होईल?
असं आता तू नाहीच होऊ देत म्हटल्यावरती कसं होईल? आणि जरी पण सेकंड ओके ठीक आहे झालेच, हां, हिच्या म्हणण्याप्रमाणे ती फालतू गोळी आहे, काहीतरी होऊ शकतं तर, आणि हिने सांगितलं ह्या लोकांसारख्या थुकरट लोकांनी सांगितले तर काही होऊ शकतं, अडाणटट्टू पैशाला हपापलेल्या लोकांनी तर झालेच समजा. तर सेकंड काय आहे तुझं की स्पर्म्सना पोचूच देत नाही, तर स्पर्म्स त्याच्यापर्यंत पोचणारच नाही आहेत, तर एग्ज रिलीज होऊन फायदा काय, तर पोचणारच नाही आहेत तर ना, मग ते तिथे मध्येच गोळी ढिशूम ढिशूम करणार ना, परत पाठवून देणार, तर मग काय काय फरक पडतोय म्हणजे जर तरी पण म्हणजे आता म्हणजे तुला असं पण म्हणायचं आहे की पोचू पण शकतात का, म्हणून तिसरं स्टेटमेंट, जरी ते दोघं पण भेटले असं ते ढिशूम ढिशूमला फाईट देऊन पण एक पण भेटले आणि स्पर्म पण भेटले तरी ते युटरसला चिकटत नाहीत, म्हणजे ते वेस्ट तिथेच वितळून जातात असं. म्हणजे काहीही होऊ शकतं, पहिलं पण होऊ शकतं, दुसरं पण होऊ शकतं, मग तिसरं पण होऊ शकतं, काही होऊ शकतं आणि अजून पण काही होऊ शकतं ना, म्हणजे अजून काही गोष्टी पण होऊ शकतात त्याच्यातनं. म्हणजे ही गोळी घेऊन तुम्हाला हे प्रोटेक्शन तर नाही देत ना ही गोळी. प्रोटेक्शन म्हणजे तुम्हाला फक्त प्रेग्नन्सीपासून प्रोटेक्शन मिळतं, पण बाकी प्रोटेक्शन काहीच नाही आहे. त्याच्यामुळे बाकी जे काही व्हायचे आहेत रोगराई, हां, जरूज बिरूज आणि कुठले कुठले लिंगबिंग काय कसले आजार, ते तुम्हाला होऊच शकतात ही गोळी घेऊन. मग सुटू नका. हे खूप गोष्टी आहेत ह्याच्यामध्ये, एकच असं नाही आहे, खूप अशा डिटेलमध्ये गोष्टी आहेत. त्याच्यामुळे कोणाला काहीही झालं तरी ते तुमच्यावर येणार आहे फिरून. त्याच्यामुळे तुम्ही, तुमचा नवरा आणि तुमचं मूल हे त्याच्यामध्ये इन्वॉल्व आहे, कारण तुम्ही ती ॲड केली आणि तुमच्यामुळे इतरही लोकं त्याच्यामध्ये ओढले जातात, तुमचे जवळचे लोकं त्याच्यामध्ये सामील होतात, तुमच्या पापाचे भागीदार होतात, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि एका बाजूला तुमचं असंही म्हणणं असतं की आम्ही स्वतः वापरतो आणि मग त्याचं जेन्युनिटी चेक करतो आणि चांगलं असेल तरच आम्ही लोकांना देतो, इतके आम्ही सच्चे आहोत. मग दुसऱ्या बाजूला अशा वेळेला म्हणायचं की मी हे नाही सांगणार, मी तर सांगितलं होतं की मी यूज केलं असं. अगं बाई, मग तू नाही यूज केलंस तर तू का सांगतेस लोकांना यूज करायला? तुला नाही माहिती, तुला त्याची गॅरंटी नाही घ्यायची आहे, तुला गॅरंटी नाही आहे रादर त्या गोष्टीची की ते किती सेफ आहे, तर तू कशाला लोकांना ढकलते त्याच्यामध्ये? ह्याचं फक्त आणि फक्त एकच उत्तर आहे की तू खोटी आहेस, खोट्या गोष्टी विकतेस, तुझं काहीही इमान नाही आहे. सगळ्याची सत्यता एकच की तुम्ही पैशाला हपापलेले आहात आणि त्या पैशासाठी तुम्ही वाटेल ते करू शकता आणि सगळं सगळं खोटं आहे जे तुम्ही बोलता की आम्ही सगळं हे करतो, आम्ही सगळं तपासून बघतो, आम्ही स्वतः वापरून बघतो, आम्हाला चांगलं वाटलं तरच आम्ही, म्हणजे ज्या लोकांनी ह्या गोष्टीचं तरी प्रमोशन केलं आहे ना त्या लोकांनी तर हे बोलूच नये. आता तुम्ही कबूल करा की तुम्ही हे वापरलंय तुम्ही.
ती बरखी तर वापरते वाटतं, ती तर फुकटीच आहे, ती काहीही करत असेल, वापरत पण असेल, म्हणूनच गाठी झाल्या असतील, कोणाला माहिती. आता सांगायचं कोणाला, पैसे पचवलेत ना आता. तर बरखीचं मला फक्त इतकंच सांगायचं आहे. ह्यावरून मला बरखीचं आठवलं की जेव्हा तिने ॲड केलेली तेव्हा सेकंड जेव्हा प्रॉडक्टची, ह्या सेम कंपनीचे दोन प्रॉडक्ट आहेत, एक तर बिफोरचं प्रॉडक्ट आणि एक आफ्टरचं प्रॉडक्ट. म्हणजे before to not to get pregnant आणि आफ्टर म्हणजे तुमचं टुकरू टुकूर झालं तर मग आता काय करायचं, तर मग कसं बिफोर गेटिंग प्रेग्नेंट कसं ते अवॉइड करायचं, त्यासाठी आफ्टरवालं, असे दोन प्रॉडक्ट आहेत. तर ह्या दोन्ही प्रॉडक्टचं जेव्हा बरखीने ॲड केली तर सेकंड प्रॉडक्टच्या ॲडव्हर्टाइजमेंटखाली तिने एका व्यक्तीला रिप्लाय केला होता की माझं शेवटचं होतं, ह्याच्या पुढे मी नाही करणार. आणि त्या व्यक्तीनेही तिला अगदी असं लिहिलेलं की हो, मला तुझ्यातला हाच गुण आवडतो की तू मान्य करतेस हे ते. पण त्या ताई इतक्या शहाण्या होत्या, त्यांनी पुढे हेही लिहिलं होतं की ह्या पुढे तू नाही करणार ती तर गोष्ट वेगळीच, पण तू इवन जे काही केलं आहेस ते पण डिलीट कर, कारण हे चांगलं नाही आहे. तर ते तर बरखीने डिलीट केलंच नाही. आणि तिचा हेच होतं की मोठेपणा की मी ह्याच्या पुढे नाही करणार ना, बस, म्हणजे मी तेवढं तरी हे केलं आहे, ह्याच्या पुढे मी अशी ॲड नाही करणार. तर ह्यातून हे लक्षात आलं की ॲक्च्युली ह्या दोनच ॲड करायच्या होत्या आणि त्या दोन ॲड ती करून पार झालेली होती, त्याचे पैसे पचवून झाले होते, त्याचे पैसे खाऊन झाले होते, घेऊन झाले होते, त्याच्यामुळे आता ती ते डिलीट नाही करू शकत. आणि ती ह्यासाठी म्हणाली की मी ह्याच्या पुढे नाही करणार, कारण ह्या पुढे करायचीच नव्हती, अजून कुठले प्रॉडक्ट नाहीच आहेत, त्याच्यामुळे तीच शेवटची ॲड होती आणि ह्याच्या पुढे अजून काही करायचं नव्हतंच. त्याच्यामुळे तिने असं दाखवलं की किती मी महान आहे आणि मला माझी चूक लक्षात आली आणि मी ह्याच्या पुढे नाही करणार. पण तू किती खोटी आहेस गं बरखे, हां, कुठे पचवशील ते, कुठे पचवशील ते पैसे? नाही तुझ्यावर फिरून आला ना तर बघ. म्हणजे इतके घाणेरडे, इतके दळिंदर लोक आहेत ना हे, इतके फालतू आहेत ना. आणि ही बरखी तर महादळिंदर आहे, महादळिंदर. दुसऱ्या कुटुंबाची वाताहात करून, दुसऱ्यांच्या कुटुंबाशी खेळून स्वतःच्या फॅमिलीचं पोट भरणं हे तुम्हाला कुठेच पचणार नाही. बाकी सगळ्या गोष्टींचं प्रमोशन एका बाजूला आणि तुम्ही जे काही फालतूगिरी लावली आहे ना सो कॉल्ड, म्हणजे आणि स्वतःला ॲक्ट्रेसच समजायला लावल्या. ती वेडेबाई तर भटकी, ती तर त्या पॉडकास्टमध्ये आणि सांगते की त्यात काय आहे, ती पॉडकास्टर पण म्हणे की पूर्वी तर सगळं आपण ॲडव्हर्टाइजमेंटनंच घ्यायचो, आपण बघायचो, तेच आपण करतोय, आता फक्त फॉर्म बदलला आहे, फक्त टीव्हीवर होतं ते आता यूट्यूबवर आलं आहे. म्हणजे कम्पॅरिझन बघा ह्या लोकांचं, कोणाशी काय समजू लागले आहेत. आणि हे सगळं कोणामुळे, तर ह्या अंड्यांमुळे. ह्या अंड्यांमुळे यांची हिंमत होते स्वतःला काहीतरी एकदम हिरोईन वगैरे बरोबर कम्पेअर करायला लागल्या त्या. आणि अर्धवट माहिती तेच, की बाबा इवन त्या पॉडकास्टरला पण आणि त्या भटकीला पण मला हेच सांगायचं आहे की ती जी ॲडव्हर्टायझिंग एजन्सी असते किंवा ते जे असतात, जरी ती ॲक्ट्रेस नाही पण त्याच्या मागची जी टीम, जे मेन हे असतात प्रोड्युसर्स वगैरे, तर ते लोक त्या प्रॉडक्टची गॅरंटी घेतात. ती ॲडव्हर्टाईज केल्याचे काही दुष्परिणाम वगैरे झाले तर त्याच्यावरही लीगल केसेस झालेल्या आहेत. त्या गोष्टीचं त्यांना भरपाई द्यायला लागलेली आहे. कित्येक जणांनी नुकसान भरपाईचे दावेही केलेले आहेत. जर आपल्याला कुठल्या गोष्टी माहिती नाहीत ना, तर उगाचच तोंडाला येईल ते बडबडू नये आणि आपलं फालतूचं ज्ञान देऊ नये. आणि ह्या भ्रमात अजिबात राहू नकोस भटके की तुला काही होणार नाही किंवा जर असं काही झालं तर तू त्याला रिस्पॉन्सिबल ठरणार नाही. <laughs> मी तर विचार करते की अशी वेळ येऊच दे खरंच, कारण ह्यांच्या ह्याच्यावरती विश्वासावरती अशा गोष्टी करणाऱ्या किंवा अशी रिस्क घेणाऱ्या अंड्यांना पण ह्यातनं एक थोडं एक धडा मिळेल आणि ह्यांनाही धडा मिळेल. आणि मग ह्यांच्यावरती खरंच केस होईल किंवा अशा गोष्टी होईल ना, कोणतरी लीगलमध्ये घुसेल ना, तेव्हा ह्यांना कळेल की काय खरं आणि काय खोटं आणि काय होऊ शकतं. सो ॲटलिस्ट या गोष्टी तरी पसरवू नका की काही होत नाही, असं काही होत नसतं, असं कोण काही करू शकत नाही. म्हणजे किती ना किती गजब कॉन्फिडन्स आहे यार यांचा. आणि लोकांनाही सांगतात वरतोंड करून बिंदास. काय भयानक आहेत यांच्या घरचे पण, काय करत असतात काय माहिती. तरी बरं की लोक घरापर्यंत येतात यांच्या, हिच्या तर आली होती म्हणे. मग एकदा तर अनुभव आहे आणि खरंच तेव्हाही तुला असं वाटलं होतं की काही नाही होणार, ते काही करू शकले नसते, तर मग तू का बरं त्यांचं डिलीट केलंस किंवा तो व्हिडिओ डाऊन करून परत रिअपलोड केलास? अच्छा, मावसाडचं मी तर तेच विसरली ना, मेन मूळ तर मावसाडकडनं शिकलेली आहे, ज्याचं इन्स्पिरेशनच अशी बाई आहे, तर तिच्याकडनं काय. ठीक आहे, ती पण जाईल एक दिवशी आणि तिच्याबरोबर तुम्हीही जाल. Keep it up, keep it up. म्हणजे खरंच भयंकर बायका आहेत ह्या. ती मावसाड एक, तिची पण फाटली पण दाखवायचं तर नाही आहे, त्याच्यामुळे मग नंतर ते सगळं हे केलं, काय ते त्या ॲक्ट्रेसने मेसेज वगैरे केल्यानंतर, त्याच्यानंतर ते बवाल झाल्यानंतर परत ते तिचे फोटोज वगैरे काढून आता परत ते रिअपलोड केलं. पण इतकीच तर तू सच्ची होतीस तर आहे तसं ॲज it is ठेवायचं होतं, नाही चेंजेस केले आणि परत टाकलं. आणि ही पण तशीच, कोण माणसं घरी आलेली म्हणे, आणि मग ते मला माहिती होतं काय नाही करू शकत, पण तरीही मी ते डाऊन केलं. कशाला एवढी महान आहेस तू, तरीही मी ते डाऊन केलं, कशाला एवढी मेहनत घेतलीस? द्यायचं होतं ना टफ. सच्चे लोक असं माघार नाही घेत, सच्चे लोक चेंजेस नाही करत, सच्चे लोक ठेवतात तसंच्या तसं. आल्या मोठ्या दीडशाण्या, सांगतायत लोकांना आणि मोठे पैशाचं ज्ञान देते की तुम्ही यूट्यूबवर पैसा बघून येऊ नका. किंवा काही लोक मला DM करतात, मला कॉमेंट्स पण असतात की ताई खरंच पैसे मिळतात का? तर ह्या विचाराने बिलकुल येऊ नका, तुम्हाला इंटरेस्ट असेल तरच या. अगं बाई, पैसा नसता तर तू तरी टिकली असतीस का? पैसा नाही तर सगळेजण आपला वेळ, सगळ्या गोष्टी, एनर्जी सगळं पैशासाठीच करतात ना. तर त्याच्यातनं काही मोबदला मिळणार नसेल तर कोण कशाला करेल? तू कशाला असली फालतूगिरी करते मग? कशाला आपल्या माथ्यावर घेतेस नको त्या गोष्टी? कशाला खूप डांगमस्ती आहे का अंगात? आणि वरून लोकांना प्रवचन द्यायचं की नाही पैशासाठी करू नका. जसं की ही कोण मोठी, म्हणजे काय बोलत होती त्या पॉडकास्टमध्ये, काय अर्थच नव्हता. एकदा एक बोलते तर दुसऱ्या वेळेला दुसरं बोलते. एकदा बोलते की पॅशन म्हणून आणि तुम्हाला खरंच इंटरेस्ट असेल तर, मग दुसऱ्या बाजूला बोलायचं की मग आम्ही पैसा नाही कमवणार का, आपण एवढा वेळ खर्ची घातलाय. मग ऑब्व्हियसली ना कोण पण हाच विचार करणार ना की मी जो येणारा आहे तो पण वेळ खर्ची करूनच येणार आहे ना. मग जर तुमच्या थुकरटांना फालतू तुमच्या त्यांचा विचारायचा उद्देश हा असतो की तुम्ही एवढे फालतू व्हिडिओ टाकता, तुम्हाला पैसा मिळतो का? कारण मी पण एक फालतू आहे ना, मला पण DBSचा मेंबर व्हायचं आहे म्हणजे मी पण फालतू आहे, तर मला पण असं फालतू चॅनल ओपन करायचं आहे. तर असं फालतूगिरी कोणाची पॅशन तर असू शकत नाही ना. फालतूगिरी करणं, फालतूगिरीचे पैसे मिळत असतील तरच लोकं फालतूगिरी करणार. तर त्यामुळे तुला विचारत असतात, समजतंय का भटके, येडी भटकी, चुप बस. गोल गोल बोलायचं आणि गुंडाळायचं. किती गो बाई मी हुशार, किती गो बाई मी हुशार 2.0. अंगात नाही जीव आणि करते चिव चिव. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल. तर आपण भेटू लवकरच नवीन पॉडकास्टसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मासलामा.